कापूस, ज्वारी, उडीद, मूग, चवळी, तूर, सोयाबीन, मका आदी पिकांचे उत्पन्न अत्यल्प पावसाने प्रचंड प्रमाणावर घटलंय. त्यामुळे बळीराजांचे कंबरडे मोडले गेले. शेतकऱ्यांच्या नशिबी आलेल्या गंभीर व भयावह परिस्थितीत शासनाने खंबीरपणे उभे राहून शेतकऱ्यांच्या मालाला शासकीय हमीभावाने खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्र सुरू करावे तथा केंद्राचे आयात निर्यात धोरण तातडीने रद्द करावेत. हिट अँड रन कायदा रद्द केला पाहिजे अशी मागणी वैशालीताई सूर्यवंशी यांच्याकडून करण्यात आली आहे. शासनाच्या विरोधात रस्ता रोको आंदोलन करत वैशालीताई सूर्यवंशी, नीलकंठ पवार अध्यक्ष कृषी संघटना, श्री गुलाबराव प्रताप, सचिन सोमवंशी राष्ट्रीय काँग्रेस तालुका अध्यक्ष, विशाल बागुल वंचित बहुजन आघाडी, प्रवीण पाटील संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, मोहन भिका पाटील ओनली ड्रायव्हर संघटना अध्यक्ष आदी मान्यवरांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करण्यात आला. या प्रसंगी Pachora भडगाव तालुक्यातून अरुण पाटील, ॲडव्होकेट अभय पाटील, शरद पाटील, अनिल सावंत, भरत खंडेलवाल, पप्पू राजपूत, ज्ञानेश्वर चौधरी, भारत पाटील, प्रेमचंद्र पाटील, विनोद बाविस्कर, दादाभाऊ चौधरी, खंडू सोनावणे, विकास वाघ, संदीप जैन, मंदाकिनी पारोचे, जयश्री येवले, अनिता पाटील, जय साळुंखे, रतन परदेशी, शरद पाटील, फकीरा पाटील, रवींद्र पोपट पाटील, योजनाताई पाटील, सुषमा भावसार, रीना पाटील, मनीषा पाटील, सविता चौधरी, सोनाली पाटील, कल्पना पाटील, रेखा शिरसाट, शशी पाटील, युवासेना तालुका अधिकारी ज्ञानेश्वर चौधरी, प्रेमचंद पाटील, जयसिंग परदेशी, शरद पाटील, सरपंच सावखेडा, सुनील परदेशी, अरुण ताबेसह समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज Pachora येथे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तर्फे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये काही शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि म्हणजे महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. या रास्ता रोकोचं प्रयोजन असं आहे की आपण बघतो आहोत की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, हे सरकार चालवण्यासाठी असमर्थ आहे. हे आपल्या सगळ्यांना आपण मागील एक दीड दोन वर्षापासून बघत आहोत. यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे जे सरकार आहे, या सरकारला जागं करण्यासाठीचं हे आंदोलन आहे. संपूर्ण देशामध्ये बांधवांनो, सामाजिक असेल, राजकीय असेल किंवा आर्थिक परिस्थिती असेल, जे काही वातावरण आहे हे प्रचंड गढूळ वातावरण झालेलं आहे. आपण कोरोना काळात बघितलं, देशाचा जी डी पी वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल कोणी केला असेल तर तो शेतकऱ्याने केलेला आहे. आणि तरी सुद्धा या शेतकऱ्याच्या जीवावर उठलेलं हे जे सरकार आहे, या सरकारला आम्हाला सांगायचं आहे, आज मोदीजी नाशिकमध्ये आलेले आहेत, आम्ही त्यांना हे सांगण्यासाठी की तुम्ही शेतकऱ्यांच्या विरोधातले जे काही निर्णय घेतात, तुम्हाला तुमची सगळ्यांना सर्व राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्याला जागा दाखवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी आम्ही विडा उचलला आहे. कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आपण त्या शेतकऱ्याच्या विरोधात सगळ्या गोष्टी करता, आयात असेल, निर्यात असेल, निर्यात बंदी उठवली पाहिजे. आज आमच्या खानदेशातले महत्वाचं पीक आहे कापूस पीक असेल, केळी असेल किंवा सोयाबीनचे आता आपण बघतो आहोत, तूर असेल, टोमॅटो असेल, आयात निर्यात या गोष्टींसाठी इतक्या शेतकऱ्यांच्या विरोधातले तुम्ही सगळे निर्णय घेतायत. ह्या गोष्टीसाठी म्हणजे जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे त्या त्याला आत्महत्येची वेळ आली.
त्याला आत्महत्येची वेळ आली.
मला तर असं वाट म्हणायचं आहे की त्या शेतकऱ्याला फाशी घेण्यासाठी प्रवृत्त करणारं हे सरकार आहे. हे सरकार पिकवणाऱ्यासाठी नाही तर फक्त खाणाऱ्यासाठी आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून आम्ही ह्या सगळा रस्ता रोको केलेला आहे.
मागे उद्योगपतींना करोडो कर्ज सूट केलं आणि शेतकऱ्याला कर्जमाफी दिली.
शेतकऱ्याचं कर्ज माफी करत नाही आणि मोठ्या मोठ्या उद्योगपती आपण बघत आहोत, मोठे मोठे उद्योगपती देश सोडून कर्ज काढून देश सोडून पैसा घेऊन पळून जात आहे. अशा बऱ्या आम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा
महाराष्ट्रातले बरेच उद्योग गुजरातला पळवले, बेरोजगारी वाढली का?
महाराष्ट्रातले उद्योग आपण सगळे बघतो आहोत. तरुणांना फक्त आश्वासन दिलं जातं की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, परंतु रोजगार दिला जात नाही. इथं महिला असुरक्षित आहेत. आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला पळवून नेल्या जात आहेत. या अशा भरपूर एक नाही पण सगळ्यात महत्वाचा आजचा विषय आहे की शेतकऱ्याच्या पिकाला, मालाला त्याला भाव मिळालाच पाहिजे, ही आमची सगळ्यात मोठी मागणी असणार आहे. मागील काळामध्ये, कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी पिकाला अतिशय उत्तम असा भाव दिलेला आहे. तसा भाव जरी मिळाला तरी आमचा शेतकरी कुठलाही प्रकारचं सुविधा मागणार नाही. फक्त त्याच्या जे कष्ट करून पिकवतो त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, ही आमची इथे मागणी आहे. आणि दुसरा विषय, जे काही ड्रायव्हर विरोधी कायदा आहे तो सुद्धा कायदा रद्द झाला पाहिजे, यासाठी आमचं हे इथे आजचं आंदोलन आहे.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.